नमस्कार, आजच्या व्हिडिओत पत्ताकोबीची खमंग अशी भाजी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक पानगोबी लागणार आहे. कोबीवरील वरचे पान काढून घ्यायचे, कारण त्यावर धूळ बसलेले असते, ते साफ करून घ्यायचे. आपण कोबी स्वच्छ धुवून घेऊ. आता आपण कोबी कापून घेऊ. कोबीचे मी लांब लांब काप करणार आहे, तुम्हाला हवे तसे तुम्ही काप करू शकता. असे कोबीचे मी लांब लांब काप करत आहे. कोबी कापून तयार आहे. त्यानंतर 3 कांदे घेतलेले आहे, ते पण मी लांब लांब कापून घेणार आहे. नंतर एका वाटीत 1.5 चमचा काळं तिखट, तुम्ही कोणताही लाल तिखटसुद्धा घेऊ शकता. छोटा चमचा गरम मसाला, मी घरकुल मसाला घेतलेला आहे, तुम्हाला हवं ते तुम्ही गरम मसाला घेऊ शकता. एक छोटा चमचा हळद घ्यायचा. इथे मी चवीनुसार 1 चमचा मीठ घेतलेला आहे. हे सगळं मी एकत्र करून घेणार आहे. भाजून घेतलेले शेंगदाणे, एकत्रित केलेले तिखट, जिरे, मोहरी, चिरलेला कांदा, कोबी, वाटून घेतलेले लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर हे सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. गॅसवर पातेले गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. त्यात 3 मोठे चमचे तेल घालून घेऊ. इथे मी गॅस फुल फ्लेमवर ठेवलेला आहे. येथे तेल तापायची वाट बघू. त्यानंतर त्यात जिरे मोहरी टाकून घेऊ. जिरे मोहरी तडतडायची वाट बघू. हे बघा, जिरे मोहरी कशी तडतडायला लागली आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यात आपण कांदा टाकून घेऊ. कांदा लाल होईपर्यंत त्याला परतून घेऊ. सतत हात फिरवत राहायचा, म्हणजे कांदा खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. तुम्ही पाहू शकता की कांदा कसा लालसर झालेला आहे. त्यानंतर त्यात कढीपत्ता टाकून घेऊ. त्यानंतर त्यात बारीक वाटलेला लसूण घालू. परत एकदा हात फिरवून घ्यायचा. नंतर कांदा करपायला लागला तर गॅस कमी करून घ्यायचा. त्यानंतर त्यात आपण एकत्र केलेले मसाले टाकून घेऊ. हे सर्व एकत्र करून घ्यायचे. किती मस्त कलर आला आहे तुम्ही पाहू शकता. थोडं आपल्याला असेच परतून घ्यायचे आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत ते परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता की किती मस्त तेल सुटलेलं आहे. नंतर त्यात आपण लांबसर कापून घेतलेली कोबी घालायची. इथे सर्व कोबी घालून घेऊत.
आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊयात. कांद्याचा आणि मसाल्याचा खमंग असा वास येत आहे. कलर पण एकदम छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही ही भाजी नक्कीच करून बघा, तुम्हाला आवडेल. आवडल्यास नक्कीच कमेंटमध्ये कळवा. सर्व एकदम छान असे परतून घ्यायचे आहे. सर्व ते मसाले कोबीला लागले पाहिजे. हे सर्व एकत्रित झाले आहे, ते तुम्ही बघू शकता. थोडेसे पाणी टाकून परत एकदा ते फिरून घेऊत. सर्व एकत्रित करून घेऊत. नंतर 10-15 मिनिट ते वापरून घेऊत. वापरल्यानंतर त्यात बारीक कापलेलं कोथिंबीर टाकून घेऊत. नंतर त्यात भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घेऊत. परत एकदा सर्व एकत्र मिसळून घेऊत. एकदम मस्त असा वास येत आहे. इथे या भाजीसाठी पाणी नाही घातला तरी चालेल, परंतु मी इथे पाणी वापरलेलं आहे. इथे भाजी मऊ अशी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.